चला तर मंडळी, आज चुलीवरचं स्मोकी फ्लेवरचं चिकन, तेही मस्त आपलं खापराच्या हंडीमधलं आणि त्याबरोबर खमंग खरपूस अशा बाजरीच्या चुलीवरच्या भाकरी, चुलीवरती असं मस्त असं जेवण बनवलेलं आहे. आज नवरोबांची इच्छा होती, बोलतात की गावी आल्यावर चुलीवरचं जेवण खाल्लं नाही तर गावी येऊन फायदा काय. त्या अशा प्रकारे मी आणि माझ्या सासूबाईंनी मस्त असं चिकन आणि भाकरी चुलीवरती बनवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे मी आर आर चिकन घेतलेलं आहे एक किलो. मिस्टर गावठी चिकन आणायला गेले होते, पण गावठी भेटलं नाही तर मग ते आर आर घेऊन आले. एक किलो चिकन आणलं, दोन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला मसाला लावण्यासाठी इथे मसाला तयार करत आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन इंच आलं घेतलेलं आहे, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे आणि टेस्ट छान येते. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची आपल्याला पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आज हे पूर्ण चिकन मी सासूबाईंच्या पद्धतीने बनवत आहे. त्यांनी मला इथे एक मीडियम साईजचा कांदाही दिला होता, बोलल्या तोही याच्यामध्ये वाटून घे. तर अशा प्रकारे पाणी टाकून थोडंसं पातळ असं वाटण करून घेतलेलं आहे. जे चिकन धुवून घेतलं होतं त्याचं पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे, बिलकुल त्याला पाणी ठेवायचं नाही. आता त्यामध्ये याच्या आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी दीड चमचा इतकं मीठ टाकून घेतलं. धना पावडर जास्त टाकून घ्यायची, धना पावडरची याच्यामध्ये फ्लेवर असते. ही धना पावडर घरी बनवलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं म्हणजे खसखस आणि काळी वेलची आहे. धना पावडर तीन चमचे टाकून घेतली, अर्धा चमचा हळद, थोडासा अर्धा चमचा चिकन मसाला आणि जे आपण वाटण केलं होतं ते त्याला लावून घ्यायचं. खूप छान असा हाताने एकदम चोळून मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी हंडी घेतलेली आहे, खापराची हंडी आहे, धुवून घेतली. आम्ही गावी आल्याच्या नंतर याच्यामध्ये चिकन बनवतो, छान टेस्ट येते याने. इथे सासूबाई बसलेले आहे, आता त्याच मसाला काढत आहे चिकनचा. तर छान अशी चूल पण पेटलेली आहे. याचा मी आवाज ठेवणार होते, मी जेवण बनवता बनवता बोलणार होते, पण वरती एक्झॉस्ट फॅन लावल्यामुळे त्याचा खूप मोठा आवाज येत होता आणि मला त्यामुळे बोलायला आलं नाही, आवाज मला सायलेंट करावा लागला. सासूबाईंनी इथे चुलीमध्येच कांदे भाजून घेतलेले आहे. हंडीमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये एक मीडियम साईजचा छोटूसा कांदा असा कापून परतून घेतला, त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. आता जे चिकन आपण मसाला लावला होता ते मॅरि मेरिनेशनसाठी मी बाजूला ठेवून दिलं होतं अर्धा तासासाठी. अर्धा तास झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आता त्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
पावसाने लाकडे वल्ली झाली होती, त्यामुळे जरासा धुरही होत होता, पण एक्झॉस्ट फॅनमुळे पूर्ण धुरही वरती जा निघून जात होता, त्यामुळे इतकं काही असं वाटलं नाही. पण पावसाने खूप लाकडं भिजली होती आणि जास्तच धूर होत होता. तर अशा प्रकारे माझ्या सासूबाईंनी ते परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये वरती झाकण ठेवलं, झाकणामध्ये पाणी ठेवलं होतं, त्या पाणी तेच पाणी आपल्याला चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर चुलीमध्ये कांदे भाजून घेतले आणि खोबरं पण चुलीमध्येच भाजून घेतलं होतं. थोडंसं खोबरं भाजायचं बाकी होतं, त्याच्यामध्ये विस्तव ठेवून पुन्हा भाजून घेतलं. तर आता हे प्लेटमधलं पाणी छान गरम झालं होतं, ते पाणी त्यामध्ये टाकून घेतलं आणि छान कलर आलाय, तुम्ही पाहू शकता. आणि पूर्ण धुराचा स्मोकी फ्लेवर त्याच्यामध्ये उतरत आहे. तर अशा प्रकारे आपण आता चिकन शिजेपर्यंत आपल्याला जे वाटण लागणार आहे आपण ते वाटण तयार करून घेऊया. तर आता इथे खोबरं पूर्ण छान असं भाजलं गेलेलं आहे दोन्ही साईडनी. इथे खसखस घेतलेली आहे पाव चमचा, काळी मिरी आणि लवंगा घेतलेले आहे चार चार, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि काळ्या वेलची दोन घेतलेले आहे. भरपूर असा लसूण घेतलाय, चार काश्मीरी मिरच्या घेतल्यात. जे खोबरं माझ्या सासूबाईंनी एक पूर्ण वाटी भाजून घेतली होती त्याच्यातली तीन हिस्स्यांनी वाटी घेतलेली आहे, पाव हिस्सा तसाच ठेवून दिलेला आहे. चार छोटे छोटे कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेत, धने घेतलेले आहे एक चमचा आणि फुटाणे घेतलेत आणि कोथिंबीर घेतली. तर आता कांदा आणि खोबरं तर भाजून झालेलं आहे, धन हिरवी मिरची आपल्याला फक्त भाजून घ्यायची आणि थोडासा गरम मसाला. तर आता इथे मी छोटीशी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन वेलची, चार लवंगा आणि चार काळी मिरी आणि एक इंच दालचिनीचा तुकडा थोडंसं असं परतून घ्यायचं, एकदम थोडंसं आपल्याला याला फक्त भाजून घ्यायचं आहे. इथे खसखस मी टाकून घेतली भाजण्यासाठी. हलकंसं भाजून झाल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर आता इथे मिरच्या पण मी भाजून घेते. गावी खूप जास्त पाऊस पडल्यामुळे मिरच्यांना पूर्णपणे सादाळा चढला होता. तर थोडंसं मी तेल टाकून घेतलं आणि मिरच्या भाजून घेतल्या. मिरच्या भाजून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये धनेही भाजून घ्यायचे आहे. धने भाजून झाले आणि आता पूर्णपणे मसाला आपला तयार झालेला आहे. पाणी घालून छान असे मिक्सरमध्ये पातळ याची पेस्ट करून वाटून घ्यायचं आहे. इकडे आपलं चिकन झालेलं आहे की नाही हे बघून घेऊया. तर इथे गरम पाणी पुन्हा ठेवलं होतं, हे नंतर आपल्याला लागलं तरच आपण वापरणार आहोत. तर आता चिकन छान असं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे आणि फक्त याला वीस मिनिटं लागले चिकनला शिजायला. गावठी चिकन असल्यावर टाईम लागतो. हे गाव गावठी पण नव्हतं आणि बॉयलर पण नव्हतं, आर आर चिकन होतं. आमच्या गावाला कसं आम्ही गावी गेलो तरच माझे सासू सासरे चिकन बनवून खातात, नाहीतर ते स्वतः कधी घेऊन येत नाहीत आणि खातही नाहीत. त्यामुळे आम्ही आता उद्या मुंबईला जाणार आहोत, त्याच्यासाठी आजच आम्ही चिकन घेऊन आलो की कारण की आमच्यामुळे सासू सासऱ्यांना पण खायला भेटतं.
तर याच्यामध्ये पुन्हा सासूबाईंनी तेल टाकून घेतलं तीन पळ्या, कांदा लसूण मसाला दोन चमचे टाकून घेतला, चिकन मसाला अर्धा चमचा टाकून घेतला, हळद पावडर टाकून घेतली अर्धा चमचा आणि आपला घरी साठवणीचा वर्षभराचा मसाला असतो तो दीड चमचा टाकून घेतला आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता जो वाटण आपण केलं होतं ते वाटण याच्यामध्ये चांगलं असं मस्त भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता एक खापराचं भांडं असतं, याला खूप जास्त खरडत बसायचं नाहीये. जसं आपण कढईमध्ये मसाला एकदम जोरजोरात असं परतत असतो, याला खूप हलक्या हाताने परतवावं लागतं, नाहीतर जो खापराचा क फ्लेवर आहे तो पूर्ण म्हणजे खूप असं खाताना खापराचं चव लागते त्याला. त्यामुळे बिलकुल जास्त मसाला खरडायचा नाही, कारण की मी पण एकदा फर्स्ट टाईम जेव्हा याच्यामध्ये बनवलं होतं तेव्हा मी खूप खरडलं होतं आणि पूर्ण खापराचा फ्लेवर त्याच्यामध्ये जेवताना लागत होता. एकदम हलक्या हाताने याला हलवायचं असतं. अशा प्रकारे सगळं चिकन वगैरे टाकून घेतलं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. काही वरती माझ्या सासूबाईंनी जेवढं पाणी याच्यामध्ये शिजण्यासाठी वापरलं होतं त्याच्यापेक्षा पुन्हा अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. कलरही खूप सुंदर आला होता आणि खमंग तर खूप छान वास सगळीकडे पसरला होता, छान वास येत होता. तर अशा प्रकारे पाहू शकता खूप छान कलर आला आहे. आता याला खळखळ अशी उकळी आली आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर याला पुन्हा पाच ते दहा मिनटं असंच बारीक आहारावरती आम्ही असं उकळून दिलं, म्हणजे त्याचं खूप छान असा त्याची टेस्ट लागते खाताना. तर अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर आता इकडे मिस्टरांनी थोडंसं सुकं चिकनही बनवलं होतं गॅसवरती, माझ्या सासऱ्यांना आवडतं म्हणून. तर अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि आता चुलीवरच्या आपण भाकरी बनवायला घेतलेल्या आहे. इथे मी भाकरी बनवत आहे. तर अशा प्रकारे भाकरी बनवून घेतल्या आहेत, मस्त तव्यावरती भाजून घ्यायच्या. आज खूप दिवसांनी म्हणजे आठ ते दहा दिवस पाऊस गावी चालू होता. आठ ते दहा दिवसानंतर पाऊस उघडलेला आहे आणि त्यानंतर आम्ही चूल पेटवली, कारण माझे सासूबाई आणि सासरे राहतात ते रोज चूल पेटवत नाहीत आणि मग आम्ही कधी जरी गेलो गावाला तरच चूल पेटली जाते. तर अशा प्रकारेच मस्त अशाच खमंग भाकरी बनवून घेतल्या. सरपणाचा धूर चालला होता पण आम्हाला एक्झॉस्ट फॅननी जराशी मदत केली, त्यामुळे जास्त धूर झाला नाही. अशा प्रकारे आपलं चिकन आणि बघा तुम्ही पाहू शकता मी भाकरी सगळ्या अशा लाईनीमध्ये इथे लावून घेतलेल्या आहेत. पाच भाकरी मी बनवल्या आणि आपलं जेवण रेडी झालेलं आहे. तर आता मी इथे प्लेट तयार केली आहे.
आणि आठ ते दहा दिवसापासून पाऊस चालू होता. आज पाऊस उघडलेला आहे. सासूबाई आणि मिस्टरांची इच्छा होती आज अंगणात बसून मस्त असं एन्जॉय करत जेवावं. तर आम्ही इथे अंगणात बसलेलो आहे, सासूबाई, सासरे, मिस्टर आणि मी. आमची खूप मोठी फॅमिली आहे. हे तिघे भाऊ, माझ्या तिघी जावा, आमची मुलं सगळे मुंबईला आता गेलेले आहेत. आम्ही चौघंच आहे, तर आम्ही पण उद्या मुंबईला चाललेलो आहे. तर अशा प्रकारे आमचं चिकन मस्त असं इथे आम्ही एन्जॉय करत जेवण केलं. व्हिडिओ कसा वाटला मला.